बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर काल आपली भारत आणि पाकिस्तान मॅच झाली. याच्यामध्ये सगळ्या भारतीयांना लय आनंद झाला, फक्त एकाच माणसाला दुःख झालं. कोण माहिती आहे ना? IITian बाबा. हा येड जेव्हा IITian बाबा आहे ना, हे खरं तर मी याला पहिल्यांदा जेव्हा ह्याचं ते डायलॉग ऐकलं ना की कहाँ जाओगे यहीं आओगे, ते डायलॉग जरा तो फेमस झाला, लोकांनी पण त्याला वर घेतलं डोक्यावर. पण ह्याला हे माहीत नाही की हेच लोक जे तुला वर नेतात ते तुला एकाच क्षणामध्ये खाली पण आणू शकतात. भगवद्गीतेमध्ये पण ही गोष्ट सांगितलेली आहे की ज्याची वाणीवरून कंट्रोल जाते ना, तो अधोगतीकडे जातो. तसंच या येडझ्या बाबाबद्दल पण झालं. आणि आता ह्याचं उदाहरण फक्त एकच नाही, तर सगळे बघा. आता आपला लेटेस्ट जी कॉन्ट्रोवर्सी झाली होती इंडियाज गॉट लेटेंटची, समय रैना आणि रणवीर अलाहाबादिया. हा रणवीर अलाहाबादिया सगळ्यात फेमस होता पॉडकास्टमध्ये. त्याचं इंडियाज नंबर 1 पॉडकास्टमध्ये त्याचं त्या लिस्टमध्ये एक नंबरला नाव होतं. पण त्यानं काय केलं, एक चुकीचा जोक मारला. चुकीचा जोक म्हणजे काय, तो 10 वर्ष अगोदरचा जोक होता, तो मारला, झाला, त्याची अधोगती चालू झाली. आता त्याला ती बाहेर निघायचं मुश्किल आहे. त्याच्या अगोदर अशी जी कॉन्ट्रोवर्सी झाली होती AIBची, AIB तुम्हाला आठवतंय का? त्याच्यामध्ये सेम असं झालं होतं. त्याने पण असंच कॉमेडी केली होती, घाण कॉमेडी केली होती. रणवीर सिंग, अर्जुन कपूर आणि तन्मय भट आणि त्याची गँग होती. आता कुठं आहे ते? तो पण शो बंद पडला. नंतर रानू मंडल, परत ते बाबा का ढाबा, हे सगळे काय केले आणि त्यांच्या वाणीवर कंट्रोल ठेवू शकले नाही, म्हणून त्यांची अधोगती चालू झाली. आता आपण आपल्या IITian बाबाकडे येऊ. हा एवढं सगळं फिलॉसॉफिकली गोष्टी चांगल्या सांगत होत्या, लोकांनी त्याला किती प्रेम दिलं. एवढ्या कमी वेळामध्ये त्याला एवढं प्रेम भेटलं. महाकुंभमध्ये बाकीचे जे महाराज होते ते फेमस झाले नाहीत, हा भाई एकटा एवढा फेमस झाला होता. ह्या IITian बाबाची चुका झाली माहिती आहे का, की ह्यानं भारतीय लोकांचा जो धर्म आहे, हिंदू नाही क्रिकेट, कारण आपल्या भारतीयांचा मेन धर्म आहे ना तो क्रिकेट आहे. ह्या धर्मामध्ये सगळ्या जाती धर्माचे एक आहेत. आणि हा चुतिया काय म्हणला की भारत पाकिस्तान मॅचमध्ये भारत हारणार आणि ही भविष्यवाणी माझी खरी होणार, कारण मी स्वतः भगवान आहे म्हणून. मग आता ह्या मॅचची जेवढी आतुरता त्याला होती की बाबा माझी भविष्यवाणी खरं होईल खरं होईल, ह्याच्या विरुद्ध बाकीचे जे लोक होते आपल्यासारखे, जे ह्या गोष्टीची वेट करत होते की हा चुकीचा निघावा आणि याची आई बहीण करावी. आई बहीण कोण करत नाही असं म्हणणं आहे, भावना व्यक्त करतो आपण. कारण जे असं म्हणते ते काय खरं त्याच्या आई बहिणीकडे जात नाहीत, तर एक भावना व्यक्त करण्याचं एक साधन आहे शिवी. त्याच्यामुळे कोणी या शिव्यांना असं पर्सनली घ्यायचं ना कोणी. अगोदर ह्याच IITian बाबाचे मीम्स, म्हणजे जे चांगले चांगले मीम्स होते ना, ते सगळे लोक व्हायरल करत होते. आता जर तुम्ही युट्यूब किंवा इंस्टाग्राम बघितलं ना आणि ट्विटर, सगळे या बाबाची मजा घ्यायला लागलीत. आता कसं आहे माहिती आहे का, तुम्ही सगळ्या गोष्टी करा, पण जेव्हा भारत पाकिस्तान मॅच येते ना, तेव्हा भारताच्या विरुद्ध असं काही बोलू नका की ज्याच्यामुळं तुमचं करिअर ग्राफ खाली जाईल. आता तर तू कुठं वर चालला होता, लोक तुला चांगलं मानायला लागले होते, लोक ह्या IIT बाबाला चांगलं म्हणत होते ना, ते पण आता त्याची मारायला लागले. ह्याला काय वाटलं लागलं की आता मी जे सांगेल ते लोक मानायला लागलेत, म्हणजे मी जे बोलते ते खरंच होणार आता.
असं नसतं हो. ते ना बाकीचं काही बोलू ते चालतंय, लोक सहन करतील, पण क्रिकेटबद्दल लोक सहन नाही करत. आणि वरून त्यानं नाव कोणाचं घेतलं? विराट कोहलीचं. ते म्हणतं यानं एडी चोटी से दम लगा दो, पण Virat Kohli काय करू शकणार नाही म्हणून. आणि काय केलं त्यानं? सेंचुरी मारली त्यानं, माहिती आहे ना, चौका. आता आपण काय करू माहिती आहे का, लोक त्याला काय काय बोलत ना ते तुम्हाला मी दाखवतो, थांबा. आता मी नवीन त्याचा एक व्हिडिओ बघितला, त्या IITian बाबा काय म्हणतो माहिती आहे का, की मी ही ह्या मॅचसाठी म्हणलो नव्हतो, मी फायनल मॅचसाठी म्हणलो होतो म्हणते. आता यानं काही म्हणू, भारत तेव्हा हारला किंवा जिंकला ह्याला. आता हा IITian बाबा काय म्हणतो माहिती आहे का, की मी माझं ते इन्स्टिंक्ट होतं म्हणते, मी ती गट फिलिंग होती म्हणून मी बोललो म्हणते, ती काय खरी पण असू शकते किंवा नसू पण शकते म्हणते, त्याला कोणी एवढं सिरियस घेऊ नका म्हणते. अरे पण तू एवढं करतो कशाला, तू तुला काय गरज आहे असलं बोलायची? तू बाबा आहे ना, तू फिलॉसॉफी सांग. या असल्या भविष्यवाणी करायला का तू काय आता कुठल्या त्या सतयुगामध्ये आहे का, द्वापर युगात आहे तू जगतोय? आतापर्यंत MBA वाल्याला लोक शिव्या घालत होते, नॅशनल पण होती, नॅशनल पण होती म्हणून. भाई आता त्याची जागा हा घेणार आहे. चला आता वाट बघू आपण फायनलची.